नमस्कार यूट्यूब फॅमिली. नाशिक हिंदी आणि बंगाली चित्रपटसृष्टीतील आपल्या सदाबहार अभिनयाच्या जोरावर अधिराज्य गाजवलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री स्मृती बिस्वास नारंग यांनी बुधवारी रात्री नऊ वाजता नाशिक रोड येथील निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. त्या शंभर वर्षांच्या होत्या. गुरुवारी सकाळी दहा वाजता ख्रिश्चन पद्धतीने त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नेक दिल, अपराजिता, मॉडर्न गर्ल असे एकापेक्षा एक ब्लॉकबस्टर चित्रपट देत स्मृती बिस्वास यांनी एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे साठ अशी तीन दशके बॉलिवूडसह बंगाली चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजविले. कधीकाळी कोट्यवधी रुपयांची संपत्ती नावे असलेल्या स्मृती नाशिक येथे एका छोट्याशा घरात वास्तव्य करत होत्या. अठ्ठावीस ठिकाणे बदलणाऱ्या स्मृती बिस्वास काही वर्षांपूर्वी ख्रिश्चन धर्मप्रसाराचे काम करणाऱ्या त्यांच्या बहिणीच्या आश्रयाने मुंबईहून नाशिकला स्थायिक झाल्या होत्या. राज कपूर, किशोर कुमार, भगवान दादा, नरगिस, बलराज सहानी यांसारख्या अभिनेत्यांसोबत स्मृती बिस्वास यांनी जवळपास नव्वद चित्रपटांमध्ये काम केले. त्यांचे बहुतांश चित्रपट प्रेक्षकांना भावल्याने अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानितही करण्यात आले. स्मृती बिस्वास यांचा चाहता वर्ग हा मोठ्या प्रमाणात होता. त्यांच्या निधनाने चाहता वर्ग हा अत्यंत दुखावला आहे. स्मृती बिस्वास नारंग यांचे पती डॉक्टर एस डी नारंग उर्फ राजा हे चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध निर्माता तथा दिग्दर्शक होते. पंचवीस जानेवारी एकोणावीसशे शहाऐंशी रोजी त्यांचे मधुमेहाने निधन झाले. ते एका प्रसिद्ध स्टुडिओचे मालक होते. पतीच्या निधनानंतर स्मृती बिस्वास यांच्या आयुष्याचा संघर्ष सुरू झाला. स्मृती बिस्वास यांच्या निधनानंतर संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरली आहे आणि चित्रपटसृष्टीमध्ये खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.